मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण प्रयागराजच्या त्रिवेणी संगमाचं दर्शन घेतलं, तर या भागामध्ये आपण प्रयागराजच्या इतर महत्त्वाच्या धार्मिक स्थळांचं दर्शन घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
भगवान शंकराच्या पवित्र प्रयागराज नगरीतून आपलं स्वागत आहे. मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं त्रिवेणी ट्रेल्स या सिरीजमध्ये. तर आता मागच्या भागामध्ये प्रयागराजचा पार्ट वन जो होता त्यामध्ये आपण त्रिवेणी संगम पाहिलं आणि त्यासोबतच आम्ही त्रिवेणी संगम आंघोळ केली तेही पाहिलं असेल तुम्ही. तर आता आम्ही या दुसऱ्या भागात चाललो आहोत पातालपुरी मंदिरात. अक्षयवट मंदिर म्हणतात आणि ते अकबरचा किल्ला आहे त्यामध्येच आहे ते आणि तिथे आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये. आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे अक्षयवट मंदिर आहे. आतमध्ये सरस्वती कूप आहे, पातालपुरी मंदिर आहे, हे सगळं ह्या एकाच ठिकाणी आहे. सो या आता सेकंड पार्टमध्ये आपण अक्षयवट मंदिर, बडे हनुमानजी मंदिर आणि चंद्रशेखर आझाद पार्क आणि मंदिर हे सगळं या सेकंड पार्टमध्ये पाहणार आहोत.
नवग्रह मंदिर
त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, प्रयागराज दर्शनाच्या या दुसऱ्या भागामध्ये आपण पहिल्या स्थळाला भेट देणार आहोत, ते म्हणजे अक्षयवट मंदिर. पुराणातील मान्यतेनुसार भगवान रामांनी वनवासादरम्यान या ठिकाणी दर्शन घेतलं होतं. हे अक्षयवट भारतातील सर्वात जुन्या वृक्षांपैकी एक आहे आणि या अक्षयवट वृक्षाची मुळे खाली पातालपुरी मंदिरात पाहावयास मिळतात. पुराणानुसार हे अक्षयवट वृक्ष सर्व चारही युगांचे साक्षीदार आहे. अक्षयवट वृक्षाच्या खालीच गुफेमध्ये हे पाताळपुरी मंदिर आहे. इथे अनेक ऋषीमुनींच्या मूर्त्या पाहावयास मिळतात, पण सर्वात जास्त आपलं लक्ष वेधून घेते ती ही प्रयाग ऋषींची मूर्ती, ज्यांच्या नावावरून या शहराला प्रयागराज हे नाव मिळाले आहे. त्याशिवाय या ठिकाणी एक सरस्वती कूप देखील होते, जे बादशाह अकबराने बुजवून टाकले आहे.
या ठिकाणी आपण या अक्षयवटाची विधिवत पूजा अर्चा करू शकतो.
तर मित्रांनो, आता आपण आलो बडे हनुमानजी मंदिराच्या इथे आणि आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. इथे या ठिकाणी मूर्तीची जी प्रतिमा आहे हनुमानाची ती झोपलेल्या अवस्थेत आहे, त्यामुळे याला काही जण लेटे हनुमानजी असंही म्हणतात. आणि असं पुराणात म्हटलं जातं की ज्यावेळी राम, लक्ष्मण आणि सीता माई ज्यावेळी लंकेहून परत येत होत्या त्यावेळी माता सीतेने हनुमानांना इथे विश्रांती करण्याची आदेश दिला होता. त्यामुळे इथे हनुमान काही काळ थांबले होते, म्हणून ह्याला बडे लेटे हनुमान असेही म्हणतात.
मित्रांनो, प्रयागराजमधील दुसरे महत्त्वाचे धार्मिक स्थळ म्हणजे बडे हनुमानजी मंदिर. त्रिवेणी संगमापासून अगदी पाचशे मीटर अंतरावरच हे मंदिर आहे. त्यामुळे त्रिवेणी संगमात दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी सर्वच भाविक दर्शन घ्यायला येतात. या मंदिरात आपणास हनुमानांची अठरा फुटी मूर्ती दर्शन करावयास मिळते. मित्रांनो, प्रयागराज दर्शनातील तिसरे महत्त्वाचे स्थळ म्हणजे भारद्वाज मुनी आश्रम. दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज या ठिकाणी महाकुंभमेळा भरणार आहे. त्यामुळे येथील सर्वच धार्मिक प्लेसेसची डागडुजी चालू आहे.
आपण आता या आश्रमातील एका गुफेमध्ये उतरत आहोत.
हम बताओ.
ये ऋण मोचन पाप मोचन, भगवान श्री राम जब रावण को मारा, उनको ब्रह्म हत्या का श्राप लगा। भगवान ने अपने माता पिता का पिंडदान जानता है ना, पिंडदान यही किया, प्रथम प्रयागा, द्वितीय काशी, तृतीय गया करके भगवान ने अपने माता पिता का क्षमा मांगा, तब उनको ऋण को क्षमा हुआ, पाप को दूर। क्योंकि रावण ब्राह्मण था, ब्रह्म हत्या का श्राप दिया था। इधर देखो माँ, ये संकटा दुर्गा कल्याणी माँ मातेश्वरी भगवान श्री राम के संकट को टाला। ये याज्ञवल्क्य महर्षि भारद्वाज जी का गुरु, चौरासी लाख ऋषियों का गुरु है, एक नहीं चौरासी लाख ऋषियों का गुरु, भरद्वाज जी का भी गुरु। राम कथा सुनाया इसी गुफे के अंदर भरद्वाज जी को भगवान को तीन दिन इस गुफे में गंगा जी बेटा बहती थी। ये रामायण की बात बता रहे। ये नीचे जहाँ से आप लोग सीढ़ी से चढ़े, यहाँ संगम था। यहीं पे लंका का रावण माता सीता का जो पुष्पक विमान था लेके उड़ गया था। जब माता सीता साधु के भेष में रावण आया, ऐसे क्रॉस कर गई थी, और वो पुष्पक विमान इन्होंने यहीं बनाया था, यही इसी जगह इसी जगह बनाया था। ये बहुत बड़ा आश्रम है। यहाँ पे हाथ जोड़ के बोलो, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् देवा महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। केशवाय नमः, माधवाय नमः, लक्ष्मी नारायणाय नमः, माताय नमः, पिताय नमः, गौ माताय नमः। हाथ जोड़ के एक मिनट बेटा, पहले बोलो गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी, प्रयाग, संगम स्नान, भरद्वाज आश्रम, गुरु आश्रम, याज्ञवल्क्य महर्षि, ऋण मोचन, पाप मोचन, संकटा माता, दुर्गा माता, कल्याणी माता।
गंगा, यमुना, त्रिवेणी, प्रयाग, भरद्वाज, याज्ञवल्क्य महर्षी,
ये भगवान ने जैसे आपको आश्रम के लिए भेजा है, हमने नहीं।
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत चंद्रशेखर आझाद पार्क. आधीचं याचं नाव आहे अल्फ्रेड पार्क. ब्रिटिश राजवटीचं प्रिन्स प्रिन्स अल्फ्रेड याच्या नावावर यांच्या स्वागतासाठी हे पार्क बनवण्यात आलं होतं अठराशे सत्तरमध्ये. ही सेम जागा आहे ज्या ठिकाणी हे सेम पार्क आहे ज्या ठिकाणी चंद्रशेखर आझाद, स्वातंत्र्यवीर चंद्रशेखर आझाद, शहीद चंद्रशेखर आझाद यांनी इंग्रजांशी लढताना जेव्हा त्यांच्या गोळ्या संपल्या त्यांच्या बंदुकीतल्या, त्यांनी त्यांच्या ग बंदुकीतली जी शेवटची गोळी होती स्वतःच्या डोक्यात घालून घेतली होती आणि त्यांचं जे नाव नाव आहे आझाद, या नावाला ते पायी ठरले आणि आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपला प्राणाची आहुती दिली. सो आता आपण या पार्कमध्ये जाणार आहोत. आणि
मित्रांनो, प्रयागराजमधील आणखी एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे अमर शहीद चंद्रशेखर आझाद पार्क. या पार्कचे पूर्वीचे नाव म्हणजे अल्फ्रेड पार्क. पण या ठिकाणी अशी एक घटना घडली ज्यामुळे हे ठिकाण भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील इतिहासात अजरामर झाले.
सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस या दिवशी जेव्हा इंग्रजांना कळले की चंद्रशेखर आझाद या पार्कमध्ये आहे, त्यांनी या पार्कला वेढा घातला आणि या झाडामागे लपून चंद्रशेखर आझाद इंग्रजांशी लढत राहिले. पण त्यांच्या बंदुकीतील गोळ्या संपल्यानंतर त्यांनी इंग्रजांना स्वाधीन होण्यापेक्षा शेवटची गोळी त्यांनी आपल्या मस्तकात झाडून घेतली आणि आपल्या नावाला म्हणजे आझाद या नावाला पाईक ठरले.
आपण आता चंद्रशेखर आझाद पार्कमध्ये फिरत आहोत आणि हा जवळजवळ एकशे तेहतीस एकरवर पसरलेला पार्क आहे आणि याचे बरेच गेट्स आहेत. असं माझ्या मते सहा गेट्स आहेत आणि ॲक्च्युली गेट नंबर तीनच्या समोरून आपल्याला चंद्रशेखर आझाद यांचं स्मारक जे आहे तिथे जाता येतं. त्याशिवाय इतर गेटने गेलात तर तुम्हाला हे जॉगिंग पार्क म्हणा की लहान मुलांसाठी पार्क आहे वगैरे, बराच मोठा एरिया आहे. एकशे तेहतीस एकर म्हणजे भरपूर मोठा एरिया झाला. त्यामुळे जर तुम्ही इकडे आलात तर गेट नंबर तीनने प्रवेश करा, जेणेकरून आपण डायरेक्टली चंद्रशेखर आझाद पार्क जे स्मारक आहे तिथे डायरेक्टली एंटर करू. नाहीतर मग दुसऱ्या एखाद्या गेटने तुम्ही एंटर केला, पूर्ण पार्क फिरून तुम्हाला मग इथे येता येता येईल.
मित्रांनो, प्रयागराज दर्शनमधील पाचवे महत्त्वाचे स्थळ म्हणजे नवग्रह मंदिर.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत प्रयागराजमधील नवग्रह मंदिरात आणि आतमध्ये ॲक्च्युली शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे बाहेर जे काय आहे मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो.
नवग्रह मंदिरासोबतच या ठिकाणी इतरही अनेक देवी देवतांची मंदिरे आहेत, जसे की श्रीराम मंदिर, खाटू श्याम मंदिर. आपणास समोर जे दिसत आहे ते आहे श्री नवग्रह मंदिर. या मंदिरात व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे, पण हे मंदिर आतून खूपच पाहण्यासारखे आहे.
तर मित्रांनो, आता मी आहे प्रयागराजच्या रामबाग स्टेशनवर आणि तिथून माझ्या मागे बघूया जे डेमू ट्रेन आहे आणि अशाच ट्रेन या दिवसभरात प्रयागराज ते वाराणसी दरम्यान चालत असतात. दिवसातून पाच सहा आहेत काहीतरी टाईम आहे, दोन दोन दीड दीड एक एक दीड दीड तासाने आहे ट्रेन. आणि जर तुम्हाला वाराणसी आणि प्रयागराज दोन्हीही एक्सप्लोअर करायचं असेल तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. जवळजवळ तीन साडेतीन तास लागतात तुम्हाला प्रयागराज ते वाराणसी. सो आम्ही पण आता त्याचा वापर करणार आहोत. ॲक्च्युली आम्ही येताना वाराणसीहून प्रयागराजला येण्यासाठी रिझर्वेशन करून आलो होतो, कारण परत जाण्याचं आमचं कन्फर्म नव्हतं. पण आता आमचं झालेलं आहे सगळं एक्सप्लोअर करून प्रयागराज, त्यामुळे आता आम्ही पुन्हा चाललो आहोत आणि ह्या डेमो ट्रेनचा वापर करणार आहोत. आणि या सीट्स बघा, आपल्या मुंबई लोकांना जशा फर्स्ट क्लासच्या सीट्स असतात त्याप्रमाणे इथे डेमो लोकलसाठी आहे.
सो प्रयागराज दर्शनाचा हा एपिसोड आपण इथे संपवूया आणि आता आम्ही पुन्हा चाललो वाराणसीवर. या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.